आता गंमत अशी आहे आपल्याकडे की hindutva ची व्याख्या आपल्याकडे खूप लोकांनी केलेली आहे. म्हणजे मला वाटतं savarkar आंनी जेव्हा hindutva ची व्याख्या केली त्याच्या आधी शंभर दीडशे व्याख्या आपल्याकडे hindutva च्या केलेल्या होत्या. पण तरी savarkar आंना असं का वाटलं की बाबा आता hindutva ची व्याख्या पुन्हा एकदा करायची गरज आहे? व्याख्या किंवा या सगळ्या भानगडीमध्ये मी फारसा पडणार नाहीये, त्याच्याबद्दल आपण फार खोलात जाणार नाही आहोत. पण एकोणाविसाव्या शतकामध्ये एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्या, एकोणाविसाव्या शतकामध्ये किंबहुना अठराव्या शतकात जेव्हा ब्रिटिशांचं आक्रमण आपल्यावरती आलं, ब्रिटिश राज्य सुरू झालं, त्याच्यानंतर देश हा संविधानाच्या मार्गाने स्वतंत्र होणार होता. आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर त्या देशामध्ये कुठला राजा किंवा राज्यकर्ता असा येणार नव्हता, हे लक्षात घ्या. पहिली वेळ आहे एकोणावीसशे सत्तेचाळीस ला आपल्या देशामध्ये कुठल्याही राजाचं राज्य नाही आलं. जे राज्य आलं ते लोकशाहीचं राज्य आलं. आणि मग ते लोकशाहीचं राज्य आल्यानंतर त्या लोकशाही राज्यामध्ये हिंदूंनी कसं वागलं पाहिजे, त्या लोकशाही राज्यामध्ये hindutva हिंदुत्ववादी म्हणून आपण काय केलं पाहिजे, याबद्दलचं एक भान, याबद्दलचं एक ट्रेनिंग असणं त्या काळच्या माणसांना आवश्यक होतं. की आपण एखाद्या गोष्टीमध्ये स्पेशलायझेशन करतो ना, की आपल्याला नागरिकशास्त्र हा एक विषय शिकवला जातो शाळेत, बरोबर. आता हा नागरिकशास्त्र हा विषय कसा असतो, चाळीस मार्क भूगोलाला, चाळीस मार्क इतिहासाला आणि वीस मार्क नागरिकशास्त्राला. जो ना या देशामध्ये अठरा वर्षाचे झाल्यानंतर जो मतदानाचा अधिकार मिळतो तो अधिकार मरेपर्यंत म्हणजे साधारण सत्तर वर्षापर्यंत वापरायचा आहे. तो अधिकार ज्या शास्त्रामुळे कळणार असं नागरिकशास्त्र, तेच आपल्याकडे सगळ्यात कमी गुणांना सांगितलेलं. त्या नागरिकशास्त्रावर आपण अजिबात लक्ष देत नाही. ते नागरिकशास्त्र प्रत्येक भारतीयाला आधी समजावून सांगा आणि मग तुम्ही भारतामध्ये लोकशाही आणा, असं savarkar आंचं मत होतं, हे लक्षात घ्या. मुळात लोकशाही अशा पद्धतीची लोकशाही, निवडणुका घेणारी लोकशाही आपल्या देशामध्ये पूर्वी अस्तित्वात नव्हती. त्याच्यामुळे ती लोकशाही जर आपल्या देशामध्ये येते तर हिंदूंना, जे या देशामध्ये तेव्हा बहुसंख्य होते, आताही बहुसंख्य आहेत, त्या हिंदूंना त्यांच्या राजकीय अधिकारांची जाणीव पाहिजे की नाही? जसं स्पेसिफिकली अठरा वर्षाच्या खालच्या मुलांना आपण निवडणुकीचा अधिकार दिलेला नाहीये, तर तेव्हा ती निवडणूक, ती सगळी निवड प्रक्रिया माहिती करून घेण्यासाठी जी लोकशाही अस्तित्वात असते ती शिकून घेणं आवश्यक होतं. दुर्दैवाने आपल्याकडे लोकशाहीचं ट्रेनिंग असं झालेलंच नाही. झालंय का असं कुठे? असं झालेलं नाही आपल्याकडे लोकशाहीचं ट्रेनिंग आपल्या इतिहासामध्ये, असं उदाहरण नाही कुठे. अशा परिस्थितीमध्ये हिंदूंनी लोकशाही राज्य जे येत आहे त्या राज्याला कसं सामोरं जायचं, लोकशाहीला कसं सामोरं जायचं आणि हिंदू म्हणून स्वतः पॉलिटिकली कसं उभं राहायचं हे सांगणारा एकच नेता एकोणाविसाव्या शतकात झाला आणि तो नेता म्हणजे savarkar आहे.
हिंदूंना त्यांच्या राजकीय अधिकाराची जाणीव करून द्या हे savarkar सांगत होते. आणि हे का सांगत होते हे समजून घेणं फार महत्वाचं आहे. हिंदूंना राजकीय अधिकारांची जाणीव नव्हती म्हणून या देशावरती सातत्यानं आक्रमण होत गेली. लक्षात घ्या. या देशामध्ये शिवाजी महाराज येण्याच्या आधी तीनशे वर्ष मुघलांनी जे राज्य केलं, कारण आमच्या राजकीय अस्मिता जाग्याच नव्हत्या. आमच्या ज्या सगळ्या अस्मिता होत्या त्या धार्मिक अस्मिता होत्या. आम्ही जे हिंदू hindutva हे शब्द प्रचलित वापरायचो ते सगळे धार्मिक अर्थापुरते मर्यादित होते, हे लक्षात घ्या. ते त्याला राजकीय स्थान पहिलं शिवाजी महाराजांनी दिलं. शिवाजी महाराजांनी राजकीय दृष्ट्या hindutva जागा केलं आणि मग ते राजकीय hindutva पुढे पेशव्यांनी वाढवलं. ते राजकीय hindutva पुन्हा इंग्रजांचं राज्य आलं कट. त्याच्यानंतर सांगणारा एकमेव माणूस म्हणजे savarkar आहे. शिवाजी महाराजांनंतर राजकीय हिंदुत्वाबद्दल बोलणारे savarkar एकटे आणि त्यांनी ते hindutva नावाचं पुस्तक, मी आता म्हणालो ना, लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य मंडालेच्या तुरुंगामध्ये लिहिलं, तसं hindutva नावाचं शंभर पानांचं छोटंसं पुस्तक स्वातंत्र्यवीर सावरकरांनी रत्नागिरीच्या तुरुंगामध्ये लिहिलंय. आणि काय सावरकरांच्या पुस्तकाची विलक्षण जन्मकहाणी आहे बघा. म्हणजे अंदमानामध्ये सावरकरांनी ज्या कविता लिहिल्या त्या कविता ते अंदमानात असताना इथे मुंबईत प्रकाशित झालेल्या होत्या. रत्नागिरीच्या तुरुंगामध्ये savarkar होते आणि त्यांनी hindutva नावाचा इंग्रजीमध्ये प्रबंध लिहिला आणि तो इंग्रजीमध्ये लिहिलेला प्रबंध गुपचूप त्यांनी त्या कारागृहाच्या बाहेर पाठवला आणि तो बाहेर पाठवल्यानंतर तो रत्नागिरीहून थेट अख्खा महाराष्ट्र, रत्नागिरी कुठे बघा महाराष्ट्राच्या नकाशावरती आणि नागपूर कुठे बघा, नागपूरवरून म्हणजे रत्नागिरीहून ते पुस्तक गेलं नागपूरला, त्या पुस्तकाचं हस्तलिखित गेलं नागपूरला आणि नागपूरला सावरकरांच्या अभिनव भारतामधले केळकर नावाचे एक गृहस्थ होते. त्या केळकरांनी, ते सावरकरांचे नातेवाईक सुद्धा होते दूरचे, पण ते त्यांच्या अभिनव भारत संघटनेचे आधीचे सदस्य होते, सभासद होते. आणि गंमत अशी झाली की ते रत्नागिरीच्या कारागृहातनं बाहेर पाठवलेलं पुस्तक नागपूरला, savarkar कारागृहातच आहेत रत्नागिरीमध्ये, आणि ते पुस्तक नागपूरला छापलं गेलं आणि ते छापलं गेलं hindutva हे टायटल आणि त्याचा लेखक कोण, तर टोपण नाव आहे मराठा. मराठा या टोपण नावाने सावरकरांनी लिहिलेलं hindutva हे पुस्तक छापलं गेलं. मोपल्यांचं बंड अर्थात मला काय त्याचे हे पुस्तक सावरकरांनी नंतर मोपल्यांच्या त्या सगळ्या क्रूर अत्याचार त्यांनी जो हिंदूंवरती केला त्याच्यावरती लिहिलं. किती म्हणजे मी म्हणलो ना दुर्दैवी माणूस, स्वतः लिहिलेलं पुस्तक स्वतःच्या नावाने छापण्याची पण मुभा या माणसाकडे नव्हती. मोपल्यांच्या बंडावरती सावरकरांनी जे पुस्तक लिहिलं त्याची पहिली आवृत्ती माझ्याकडे, ती पहिली आवृत्ती जर तुम्ही काढून बघितली ना त्याच्यावर सावरकरांचं लेखक म्हणून नाव नाहीये, नाव त्यांच्या भावाचं आहे. कारण सावरकरांना ते लिहिता येत नव्हतं, सावरकरांवरती लिहिण्याची बंदी होती, म्हणून ते पुस्तक अशा भाषेत.